लोकांचं लक्ष जर तस जे प्रेझेंटेशन होत हे पॉवर आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन वगैरे म्हणल्यावर सहसा जसा आपण सिनेमा बघायला असतो आपण पहिल्या रेंज कधी बसत नाही आपण असतो त्याच पद्धतीनं ही स्वतः आणि फारूक अब्दुल आणि शेवटी वस्तू आमचं भर जवळ उद्धव ठाकरेही होते मुख्यमंत्री कर्नाटकचे होते सारांचा मी सांगायची आवश्यकता नाही की प्रत्यक्ष तीन वर्ष त्याच्या दोन बसत नाही त्याच्या आम्ही दूर बसतो आणि दुर्घणं दुर उद्धव ठाकरे कुठं बसले हा चर्चेचा विषय कारण नसताना या ठिकाणी केला तो भागाचा सोडून द्या पण ही जी फेस ट्रान्सफर होती ही अतिशय कष्ट कर करून बरेच दिवसाची तयारी करून सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी मांडलेली होती त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आल्यात एक काही एका गावामधलं एक घर एक व्यक्ती राहते आणि तिथे चाळीस लोकांनी मतदान केलेलं आहे असे अनेक उदाहरणं ही त्या ठिकाणी दिली आणि ती उदाहरणं निश्चित दिली नाही त्याला आधार हा दाखवण्यात आला आज निवडणूक आयोगाला त्याचं लक्ष घालायचं खरो वेळ दिसत आहे पण त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक अशुले द्यावं अशा प्रकारची अपेक्षित केली निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधींनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये सदस्य होताना ही शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी शपथ घ्यायची गरज नाही आणि हा अर्ज इलेक्शन कमिशन करत नाही दोष योग्य नाही असं माझ्या सरकारचं म्हणतं पण हे जे काही प्रेझेंटेशन असत त्याच्यात सकल जाण्याची गरज आहे सन या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्या मध्ये सरकार निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळे याची सखोल चौकशी ही झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे हा आमचा आग्रह आहे घोळ असू शकतो पण घोळ घोळ असू शकतो पण घोडाला अशा पद्धतीने चोरी म्हणणं हे चुकीचं आहे मतदार याद्यांमध्ये घोळ असू शकतो मुख्यमंत्री म्हणाले पण ज्यांना चोरी म्हणणं हे सलीम साहेबांची स्क्रिप्ट आहे माझं म्हणजे फक्त एकच आहे अक्षय कुणाबद्दल अक्षय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्ष कोणी घ्यायचं अक्षय घ्यायचं आहे तर निवडणूक आयोग असेल निवडणूक आयोगाच्या संबंधी अक्षय देशाच्या नंतर भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री यांनी कार्यकाळ बघा समजू शकत नाही आम्हाला उत्तर हवंय ते निवडणूक आयोगाकडून हवं आहे असं करून नाही निवडणूक आयोगाने हे सगळे आरोप जे आहेत ते फेटाळून लावलेले आहे काल राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेनंतर फेटाळून लावली आहे म्हणून आम्ही काही स्वस्त बसणार नाही याचा निकाल घ्यावा झाले आमची माहिती चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची माहिती चुकीची पण नसेल तर स्वच्छ होतं हे यायला पाहिजे आणि म्हणून उद्याच्या सोमवारी संसदेचे जे आमच्या सगळे सरकार आहेत

जो बातचीत की जा रही है तो घुसपैठियों का और हटाया जा रहा है इसीलिए इंडी गणतंत्रों को तकलीफ हो रही है बस सही है इस आदमी गांधी ने जो फेस कॉन्फ्रेंस किया हां करने से के लिए से ये करना चाहिए होतस हर रास्ते के होतस और एक राज्य के होतस वहाँ चुनाव नहीं है और आईपीसी के लड़ने कोई समस्या किसी ने उठाई नहीं थी मगर इसका पूरा सही करके लोगों के सामने ये सब बातें देखने के बाद गृहमंत्री की जिम्मेदारी थी कि इसका जवाब देना और तो उन्होंने ये इशू अन्य जगह पर डायवर्ट करने की कोशिश की तो बिहार चुनाव में क्या लग रहा है कि जो पैंसठ लाख के आसपास वोटर लिस्ट से नाम हटाए गए हैं किसके तहत हटाए गए हैं किसके इशारे पे हटाए गए क्या कहना रहा है आपका इसीलिए कल जो हमारा मंडे का जीवन मोर्चा है ये इलेक्शन कमीशन के इनके सिस्टम ने जो इश्यूज हम रेज कर रहे हैं इसमें बिहार की इस ये इश्यू हमारा इंपॉर्टेंट इश्यू है उसे पंद्रह दिन से इस, इस, इस इश्यू पर पार्लियामेंट में हो रहा है पार्लियामेंट चल नहीं सका, सर स्थिति लोगों के सामने रहने का मौका जो था संसद के माध्यम वो हो नहीं रहा और इसीलिए बिहार के बारे में हम लोगों के मन में आशंका है डोनाल्ड ट्रंप द्वारा जो हमारे पर इंपोस किया जा रहा है बार बार पच्चीस परसेंट पचास परसेंट

और अभी देख रहे मुझे लगता है कि उनके ऊपर किसी का कंट्रोल नहीं इनका जो अफसोस और जो उनको मन में आता है इस तरह से वो बातें करती है और इसीलिए मुझे लगता है कि उसको ज़्यादा ध्यान दें चुनाव आयोग ने कहा है कि जो तो स्थानीय निकाय के चुनाव होने वाले हैं उसमें वीवीपैट का इस्तेमाल नहीं किया जाएगा आपकी और आपके पार्टी की इस पर क्या है? બા તીન ચાર ઇલેક્શન હૈ મહગરપાલિકા જિલ્લા પરિષદ નગર પરિષદ અને વહા દૂસરા ઇન્સ્ટુમેન્ટ એમ કર વિધાનસભા ઇલેક્શન કે લીસ્ટ્રુમને યુઝ ક્યાં इसका असर अच्छा क्या हो गया हम सब लोग दूसरे विश्व में यूज करके इलेक्शन लेना चाहते इससे इसे लड़का हो जाएगी इससे सच्चाई क्या है सर आप सहयोग की बात कर रहे हैं आ, विदेश नीति पर लेकिन आपके सहयोगी है राहुल गांधी गवर्नमेंट और इसको लेकर गवर्नमेंट उनका कहना है, है प्रधानमंत्री की जो डिप्लोमेसी की पॉलिसी है या विदेश वो कहीं ना कहीं पूरी तरह निष्फल हो चुकी है और सबसे प्रमुखता जो मित्र कहते थे वही मित्र आज जो है उन पर दबाव बना रहे हैं टैरिफ ला रहे हैं और इसलिए है कि सिर्फ और सिर्फ किस तरह दबाव बनाया जाए और एक प्रेशर बिल्डिंग किया जाए और दूसरी चीज सर एक ऑपरेशन सिंदूर को लेकर उनका कहना है की एक दबाव के तहत घर उस पर आपका पार्टी का रूप तो स्पष्ट है लेकिन कहीं ये लगता नहीं है कि जिस तरह की बातें की जा रही है वो अलग है कि आप कुछ अलग कह रहे हैं और आपके तो गठबंधन साथी कुछ अलग कह रहे हैं ऐसे कोई बहुत कोई अंतर हमारे नहीं अलग अलग बातें हम कैसे नहीं जो पहली बात मैंने की वह तो अमेरिकन फैसिडेंट के बारे में थी फैसिडेंट का जो अफ्रोच है इन बारे में हम लोगों को मिलकर इसका सामना करना पड़ेगा इसीलिए मैंने सहयोग की बात की यहाँ तक प्रदर्शन नीचे है पड़ोसी के बारे में हमारा अफसोस है वह अफसोस हम नजरअंदाज नहीं कर सकते ज्यादा बातचीत नहीं करेंगे हम तो नज़रअंदाज नहीं कर सकते आप देखिए कि हिंदुस्तान का नक्शा आपके सामने रखे पाकिस्तान हमारे खिलाफ है नेफा हमसे नाराज है बांग्लादेश हमसे नाराज है श्रीलंका हमसे नाराज है हमारे सब आज आज में हमारे सब पड़ोसी हमसे जुड़ जा रहे हैं मुझे लगता है कि मोदी साहब ने ये बात नज़रअंदाज नहीं करनी चाहिए ये अफसोस के बारे में जिससे कैसे सुधारेंगे पवारसाहेब पवार साहेब प्रश्न पवार सर्वोच्च न्यायालयाने खूपच ईडीवर ताशेर ओढत म्हणाले की ईडीने गुन्हेगारी सारखं काम करू नये चार चार वर्ष तुम्ही ठेवता नंतर निर्दोष सुटतात पाच हजार केसेस मध्ये फक्त दहा टक्के दोन शिती होते आहे तुम्ही सर्वोच्च न्यायालयाने जी माहिती सांगितली की एकंदर ईडीच्या केसेस किती होत्या आणि प्रत्यक्ष त्याच्यातून निर्णय लागला निर्णय घडितल्याच्या नंतर अतिशय कमी लढाईवर त्या ठिकाणी पौतांनी ईडीची भूमिका मान्य केली याचा असं स्पष्ट हा होत की हे सरकार ईडीचा गैरवापर काही वर्गाच्या युद्ध जारी होऊ शकतात आणि त्या युद्धच अतिशय स्वच्छ भास हे सुशील पौटाने हे केलं ही गोष्ट आशादायक आहे माझा एक प्रश्न आहे श्रिष्टबद्ध असा पक्ष असा मानला जातो एक वक्तव्य आर एस एस प्रमुख मोहन भागवतांनी केलेलं होत की पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्तीचा हा त्यांनी न करत एक टोला लगावला होता आता सतरा सप्टेंबरला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत माझं मत मी काही मत देऊ शकत नाही आणि मला एक कृत्य की आणि त्यांच्या एक वैशिष्ट्य की ते अत्यंत शिस्तबद्ध संघटना निर्णय एखादा झाला तर त्या निर्णयाच्या संबंधी चर्चा करायची पद्धत तिथं नसते त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची असते आणि म्हणून ही जी परंपरा आरदाची अनेक प्रश्न जतन केलेली आहे आणि त्याला आपण जिथं बसलोय तिथून आशीर्वाद आहे त्यामुळं शिष्टीचं पालन याच्याकडे दुर्लक्ष होईल असं वाटत नाही

वो हम नजर नजरअ कर सकते इसके दीचे से जाना पड़ेगा सच्चाई क्या है उन लोगों को सामने लानी चाहिए हम जो कहते हैं इसमें सच्चाई नहीं हो तो वो भी साफ होना चाहिए क्योंकि इलेक्शन कमीशन एक इम्पोर्टेंट इंस्टीट्यूशन है ये इंस्टीट्यूशन की इज्जत में रखनी चाहिए घेण्याचा प्रयत्न राजकीय लढाई आहे असं की खडसेंदर होईल करियर बघितलं तर त्यांचा ऐंशी टक्के करिअर हे त्यांच्यावर जे हल्ला करतात आहेत त्यांच्यावर जी व्यक्ती एकेकाळी एक भाजपच्या वतीनं विधिमंडळामध्ये नेतृत्व करत होती त्यांचा विचार त्यांची काही मोठं झाली असेल पण कोणत्या होईल आणि कोणत्या फातरी होईल विरोध करावा याचं तात्य या ठिकाणी पाळलं जात नाही हे खेद देणे दुखते आप आप लोगों लोगों का का? आपके क्या क्या लग रहा है? कौन लग रहा रहा है? आ, के के में क्या है? आप लोगो का? है कौन में के के हिसाब से उम्मीदवार चुनाव हम फडणवीसांना खूपच शुभेच्छा दिल्या होत्या पण महाराष्ट्राची जनता जाणू इच्छिते की त्यांच्या तीन गोष्टी आहे

मायूती में ऐसा लग रहा है कि शायद सब कुछ ठीक नहीं है क्योंकि एक नाथ शिंदे साहब भी दिल्ली के दो दौरे कर चुके हैं क्या आपके पास या तो शिंदे साहब की सेना या अजीत पवार साहब की एनसीपी कोई संकेत आपके तरफ आए कि हम यहाँ कुछ नहीं है हम तो वापस आना चाहते हैं ये संकेत हमारी वास्तव की नहीं शिंदे साहब तो कई सालों से हम जानते हैं

आम्ही आमच्या विचारणी सुरू असतो इतरांच्यावर सरकारी कर्जाच्या व्यवस्थित आमचा विरोध नसतो पण आमचं एक सूत्र आहे की भारतीय जनता पार्टी यांच्या समिती जात असेल तर त्यांच्यावर आम्ही नाही प्रवक्ता हायकोर्ट प्रतिक्रिया एक हायकोर्टचा महिल प्रवक्ता होते काँग्रेसचा त्याच्यामध्ये रिॲक्शन लोकांच्या आल्या पुन्हा जज ही सुद्धा कॉन्स्टिट्युशन असते आणि म्हणून त्याच्याबद्दलची गुणवत्तेवर चर्चा करणं योग्य वाटत नाही

अशीच हे संकटात गेलेली आहे आणि निराश झालेला शेतकरी आत्मश्हेचा हे सगळं चित्र महाराष्ट्राला सहभागदायक नाहीये आणि त्यासाठी जन्म तयार करणं याची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही करतो प्रकाश आंबेडकरांनी आता एक स्टेटमेंट केलं की मोठा राजकीय भूकंप होणार आहे

क्या क्या? इस नेक्स्ट का खासदार जरूरी है क्या? या सिर्फ पार्टी बात कर ऐसे की नेक्स्ट लीडर कौन होगा हमारे पास इसके साथ के अभी मेरे साथ जायर हो जो वजह है इसमें हर व्यक्ति राज चलने के लिए काबू है हर व्यक्ति पार्टी को मजबूत करने के लिए काबू है और इसके कोई कमी से इसमें नहीं है

बोल त्याबद्दल आपलं मी अनेक प्रदर्शन करतो खूप आभार आणि माननीय साहेब अनिल बाबू साहेब आणि